तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ता जी शासनाची नवीन योजना चालू आहे Agri Stack योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा आपण जे फार्मर रजिस्ट्रेशन करतोय त्यातनं जो शेतकऱ्याला फार्मर I D आपण काढून देतोय तर याच्यासाठी खूप काही अडचणी येत आहेत. तर आता एका शेतकऱ्याचा मी फॉर्म आपल्याला लाईव्ह डेमोमध्ये भरून दाखवतो, म्हणजे नेमकं त्यात काय काय अडचणी येतात हे मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि आपण त्याचं निराकरण कसं करायचंय हे मी थोडक्यात सांगण्याचा आपल्याला प्रयत्न करतो. आपल्याला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, कारण आमचं स्वतःचं जे सेंटर आहे त्याच्यावरून आम्ही रोज हे फॉर्म भरत असतो किंवा हे फार्मर I डीचं जे रजिस्ट्रेशन आहे त्याच्यावरती काम करत असतो. तर दिवसभरात खूप सारे एरर्स येतात आणि या एररचं जे कारण आहे तर ते कोणतंही ते आपण समजून घेतलं पाहिजे. तर चला आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. फार्मर रजिस्ट्री या वेबसाईटवरती आल्यानंतर जे काही तुमचं सी एस सीचं लॉग इन असेल त्या लॉग इन लॉग इन करून जिथं काही आधार क्रमांक वगैरे टाकून आणि मोबाईलचं व्हेरिफिकेशन करून आपण शेतकऱ्याकडनं ओ टी पी वगैरे घेऊन दोन्ही मोबाईल नंबर आणि आधार कार्डचं व्हेरिफिकेशन केल्यानंतर ज्या वेळेला आपण फॉर्म भरायला जातो तर बऱ्याच वेळा आपल्याला या पद्धतीचं स्क्रीन बघायला मिळते. आधार कार्डचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर किंवा आधार कार्डचा जो ओ टी पी तो टाकल्यानंतर या पद्धतीनं स्क्रीन भरपूर वेळ अशी फिरत असते, त्याच्यावरती काहीच प्रोसिजर होत नाही. तर मग अशा वेळेला काय करायचंय आपण, तर याला पुन्हा रिफ्रेश करायचंय, कारण सर्व्हरवरती खूप काही लोड असल्यामुळं हा एरर येतोय. कारण दिवसभरात आम्ही भरपूर फॉर्म भरतोय, थोडेसे संथ गतीने पण परंतु भरण्याचा जो काही प्रयत्न आहे तो चालू असतो आणि यातून हे दोन तीन वेळा असं रिफ्रेश केल्यानंतर मग नंतर आपण इथं आधार क्रमांक टाकून ओ टी पी की ओ टी पी व्हेरिफिकेशननी त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं मोबाईल नंबरचा ऑप्शन येतो खाली, हा ऑप्शन इथं व्हेरिफिकेशन करून घ्यायचे. व्हेरिफिकेशन केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, ज्या वेळेला हे व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेला कस्टमरची जी आधारशी निगडीत जी काही इन्फॉर्मेशन आहे तर ती या प्रकारे येते, ही बघू शकता. सगळ्यात महत्त्वाची काळजी आपल्याला काय घ्यायची, इथं कस्टमरचा फोटो हा आलाच पाहिजे, तरच आपण हा फॉर्म सबमिट करू शकतो. दुसरी गोष्ट, इथं इथं बघा, इथं तालुका येत नाही आता. इथंही बऱ्याचशा आपल्या जे मित्र आहे त्यांना इथं हा प्रॉब्लेम येतोय. तर याच्यासाठी आपल्याला या बॉक्सवरती टिक करायचंय. इथं टिक केल्यानंतर ॲटोमॅटिक तालुका येऊन जातो. जो काही तुमचा तालुका वगैरे असेल तो येऊन जातो. आणि त्याचप्रमाणे इथं लँड होल्डर्स डिटेल्स आहे, तर याच्यामध्ये शेतकरी ज्या प्रमाणात असेल, म्हणजे ओनर असेल किंवा भाडे तत्वावर असेल, काय असेल तर त्याच्या कॅटेगरीनुसार आपण इथं सिलेक्ट करून घ्यायचंय. तर माझ्या याच्यात ओनर आहे <clears throat> तर मी ओनर सिलेक्ट करणार आहे. त्याच्यानंतर इथं तुमची जी शेतीची जी माहिती आहे तर ही इथून आपल्याला भरायची आहे. तर दोन मिनिटात मी जी काही माहिती ती ती भरून घेतो, म्हणजे मला तुम्हाला पुढची जी माहिती आहे ती ती सांगता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं, इथं जे तुमचं आधार कार्डवरती जसं मराठीत नाव आहे असंच इथं टाकायचं आहे, याच्यात चुकी करायची नाही. त्याचप्रमाणे इथं जी कॅटेगरी आहे, तुम्ही ज्या कॅटेगरीनुसार असाल त्या कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याचप्रमाणे इथं जे काही फा फार्मर आयडेंटिफायर नेम आहे हे इथं इंग्लिशमध्ये टाकायचं आहे आणि शक्यतो करून पूर्ण नाव टाकत चला. आणि इथं मराठीमध्ये पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. आता याच्यासाठी इथं मराठीसाठी टाकायला आपल्याकडं आपण गुगल इनपुट टूलचा वापर करतो. हे बघा, इथं असं असतं. या टूलच्या साहाय्याने आपल्याला ज्यांना कोणाला जे नवीन असतील, ज्यांना जमत नसेल तर ते या टूलच्या साहाय्याने जे काही नाव आहे ते टाईप करू शकतात. तर आता मी हा फॉर्म दोन मिनिटात भरून घेतो आणि मग लँड रेकॉर्डचा इथपासून पुढची जी काही माहिती आहे तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो.
तर आता हे बघा, आपण जी काही माहिती तर ती व्यवस्थितरित्या भरून घेतलेली आहे. आधार कार्ड टाकल्यानंतर त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकून त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. इथं तुमच्या आधारवरती जे काही नाव आहे त्याचप्रमाणे इथं मराठीमध्ये नाव टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे ही जी माहिती आहे ही ॲटोमॅटिक असणार आहे, यात तुम्ही काही करू शकणार नाही आहे. परंतु जी काही इकडची जी राईट साईडची जी माहिती याच्यामध्ये जसं आधार कार्डवरती मराठीत नाव आहे असंच टाकून घ्यायचं आहे. जे काही तुमची कॅटेगरी असेल ती सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर जे काही तुमचे केअरटेकर असतील त्यांचं नाव इथं व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचं आहे. आता केअरटेकरमध्ये सन ऑफ असेल, वाईफ ऑफ असेल, कझन ऑफ असेल किंवा डॉटर ऑफ असेल, जे काय असेल ते तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या वेळेला ओ टी पीने व्हेरिफिकेशन केलं जातं त्यावेळेला हा फोटो इथं आल्यानंतर आल्याशिवाय आपण हा फॉर्म भरायचा नाही. पुन्हा रिफ्रेश करून पुन्हा प्रयत्न करायचा आहे. ज्या वेळेला इथं हा फोटो येईल त्याच वेळेला ते भरायला सुरुवात करायची, म्हणजे ते पूर्णपणे व्यवस्थितरित्या माहिती भरण्यासाठी ओपन होतोय. त्याच्यानंतर इथं तुमच्यावाला जे काय असेल तुमचा पत्ता वगैरे तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. इथं जिल्हा असेल, तालुका असेल, तुमचं गाव असेल ते भरून घ्यायचे. इथं बऱ्याच वेळा बऱ्याच मित्रांना काय अडचण येते, इथनं तुमचा तालुकाच सिलेक्ट होत नाही, येतच नाही इथं. तर त्याच्यासाठी इथं हे चेकबॉक्स आहे, इथं चेकबॉक्स केल्यानंतर तुमच्यावर जे काय असेल ते येऊन जाईल. आणि जरी नाही आलं तर पुन्हा एकदा पेज रिफ्रेश करून बघायचं, येऊन जातं इथे. थोडंसं साईट स्लो आहे. त्याच्यानंतर इथं लँड होल्डर डिटेल्समध्ये जे काय असेल ते तुम्ही भरून घ्या. ओनर आहे का, कोणी भाडे तत्वावर घेतलेली, कसे काय ते बघून घ्या. त्याचप्रमाणे आता आपल्याला लँड डिटेल्समध्ये जायचं आहे. तर इथं फॅच लँड डिटेल्सवरती गेल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुमचा जो काही तालुका असेल तो सिलेक्ट करायचा आहे आणि जे काही तुमचं गाव असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला आपला खाते क्रमांक टाकायचा आहे. तर आता इथं आपण शेतकऱ्याचा सातबाराचा नंबर टाकलेला आहे आणि नंबर टाकल्यानंतर इथून आपल्याला शेतकऱ्याचं नाव शोधायचं आहे. तर हे शेतकऱ्याचं नाव आपण शोधलेलं आहे.
त्याला सिलेक्ट करून घ्यायचे आणि इथं सबमिट म्हणायचे आणि व्हेरीफाय लँडवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर त्याची जी माहिती आहे ती व्यवस्थित आपण तपासून घ्यायची या अशा पद्धतीनं स्क्रोल करून. आता हे बघा, इथं हा सिंगल उतारा आहे आणि हा जॉईंट उतारा आहे. बरं, त्याच्यानंतर इथं रेव्हेन्यूवरती क्लिक करायचं आहे, फार्मर कन्सेंट द्यायचं आहे आणि सेव्हवरती क्लिक करायचं आहे. काहीतरी राहिलं आहे आपलं, इथं चेक करून घेऊ आपण. तर आपला अर्ज याप्रमाणे सेव्ह झालेला आहे. आता प्रोसीड म्हणायचं आहे. प्रोसीड म्हटल्यानंतर इथं आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे हा सक्सेसफुल सबमिट झालेला आहे. इथून कस्टमरला त्याची जी काही पी डी एफ असेल ती प्रिंट करून द्यायची. प्रिंट केल्यानंतर कस्टमरच्या मोबाईलवरती सुद्धा सक्सेसफुलचा मेसेज जाणार आहे. तर या पद्धतीने आपण जे काही शेतकऱ्याचं Agri Stack योजनेअंतर्गत जे काही रजिस्ट्रेशन आहे तर या पद्धतीने आपण करू शकतो. इथून सिंपल त्याचा नंबर कॉपी करायचा आहे आणि पुन्हा त्याच वेबसाईटवरती पुन्हा लॉग इन करायचं आहे.
इथून चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जो काही एनरोलमेंट I D number मिळालेला आहे इथं, हा नंबर तुम्ही कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर तो सिंपल इथं पेस्ट करून द्यायचा आहे आणि चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो सध्या पेंडिंगमध्ये आहे. ज्या वेळेला तो अप्रूव्ह होईल त्यावेळेला इथे ग्रीन होऊन अप्रूव्ह असं नाव येईल. इथं सेंट्रल I D वगैरे काय असेल ते जनरेट होऊन जाईल. तर या पद्धतीनं आपण Agri Stack योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा जो फार्मर I D हा काढू शकतो. आणि जे काही येणारे एरर होते तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, तर त्या पद्धतीनं आपण जर फॉलो घेत फॉलो केलं तर आपल्याला नक्कीच यापुढे असा कुठलाही एरर येणार नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.